नमस्कार, तुम्हाला सगळ्यांना तर माहिती असेलच की होळी किती जवळ आली आहे. तर होळीच्या राखेचे काही चमत्कारी उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर वेळ न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. निसर्गाच्या कालचक्रानुसार अनेक सण उत्सव साजरे केले जातात. होळी हा आपल्याकडील एक महत्त्वाचा सण आहे. होळीला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक जेवढे महत्त्व आहे तेवढेच शास्त्रीयदृष्ट्याही सणाचे महत्त्व वेगळे आहे. महाराष्ट्रात होळीच्या दिवशी समिधा म्हणून काही लाकडे मंत्रोच्चारात जाळण्यात येतात. होळी जळून नंतर तिची राख होते. या राखीचाही उपयोग करून आपण आपल्या अडचणी सोडवू शकतो. जाणून घेऊया ते कसे सोडू शकतो. तर कार्यक्षेत्रात काम करताना समस्या येत असतील तर या राखेचा उपयोग काय, तर बघूया. नोकरी असेल किंवा तुमचा व्यवसाय असेल त्यात सतत समस्या येत असतील तर तुम्ही होळीच्या राखेचा उपाय करू शकता. असे मानले जाते की याचा उपयोग केल्याने तुम्हाला कार्यक्षेत्रात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती तर मिळतेच, पण त्यासोबतच अनपेक्षित लाभ मिळायला सुरुवात होईल. यासाठी होळी दहनाच्या वेळी होळीची उलट्या दिशेने प्रदक्षिणा घालत असताना थोडी राख लावा. तसेच कार्यक्षेत्रातील सर्व समस्या दूर होऊ देत व तुम्हाला फायदा होऊ दे अशी प्रार्थना तुम्ही देवाला करा. परंतु हे उपाय दुसऱ्यांच्या बाबतीत वाईट विचार करण्यापेक्षा स्वतःचे चांगले व्हावे म्हणून करावेत, याची तुम्ही जाणीवपूर्वक काळजी घ्यावी. दुसरी गोष्ट, तांत्रिक कृतीपासून मुक्ती देणारा हा राखेचा उपाय. एखाद्याने तुमच्यावर काही तांत्रिक क्रिया केली असेल असं वाटत असेल तर होळी दहनाच्या वेळी होळीतील जळत्या अग्नीमध्ये दोन लवंगा, एक बताशा, एक पान आणि थोडीशी खडीसाखर घाला. त्याच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख चांदीच्या तावीजमध्ये भरा व ते तावीज गळ्यात घाला. असे मानले जाते की यामुळे तुमच्यावर जी काही तांत्रिक क्रिया केली असेल ती नष्ट होऊन जाते. तसेच लोक कोणत्याही प्रकारच्या वाईट शक्ती किंवा तांत्रिक क्रियांना घाबरणार नाहीत. तिसरी गोष्ट, पैशाची संबंधित अडचणी असतील तर त्यावरचे उपाय. जर तुम्हाला व्यवसायात नेहमी पैशासंबंधित नुकसानीचा सामोरा जावं लागत असेल तर गुंतवणुकीशी संबंधित व्यवसायात तोटा होत असेल किंवा एखाद्याने पैसे घेतले तरी ते परत येत नसल्यास होळीची राख वापरून पहा. याकरिता डाळिंबाच्या झाडाच्या फांदीने त्या व्यक्तीने नाव लिहा त्या आणि त्यावर हिरवा रंग किंवा गुलाल टाका. जेव्हा होळी जळून जाईल त्यानंतर त्या ठिकाणची थोडी राख वाहत्या पाण्यात विसर्जित करा. मानले जाते की असे केल्याने पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर.